हाय दोस्तो, welcome back to my channel. जर तुम्ही माझ्या चॅनलवर फर्स्ट टाइम आलेला असाल तर हाय, मी आहे तुमची दोस्त मृण्मयी आणि मी आज सकाळी 4 वाजतापासून जागी आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. सो आज मी सकाळी 4 वाजता उठली. फर्स्ट ऑफ ऑल, मी बिलकुल मॉर्निंग पर्सन नाही आहे, बट माझी इच्छा आहे की मी मॉर्निंग पर्सन बनाव. म्हणजे सकाळी उठून त्या शांततेमध्ये आपले सगळे कामं आटपून घेणं आणि एखादा तास स्वतःसाठी देणं हे मला खूप असं फॅसिनेटिंग वाटतं आणि ते रुटीन माझं असावं हे मला खूप आधीपासून वाटतं. बट काय क्या करे, ये नींद बडी कुत्ती चीज है, कुत्ती नाही, खूप सुकूनवाली चीज आहे. सो त्याच्यामुळे ना मी उठूच शकत नाही सकाळी आणि म्हणून मग माझं काही असं रुटीनच नाही आहे. बट मी डिसाईड केलं आहे की या 6 मंथ्समध्ये मी सगळं काही न्यू ट्राय करणार आणि जे जे मला करायचं ते मी सगळं काही करणार. सो म्हणून मी आज सकाळी 4 वाजता उठली आहे आणि हा एक 4 AM morning रुटीनवाला व्हिडिओ आहे. So enjoy.
दोस्तो, आता वाजले आहेत 12:30च्या जवळ झाले आहेत आणि उद्या सकाळी 4 वाजता उठायचं आहे. 3.5-4 तासात मी कशी माझी झोप पूर्ण करणार आहे मला माहिती नाही आणि मी आता झोपणार पण नाही आहे, कारण मी दुपारी झोपून घेतलं तर मला आता झोप येत नाही आहे. सो मला माहिती नाही हे कसं होणार आहे, पण तरीही आपण 4 वाजता उठणार आहे सकाळी, काहीही हो. सो येस, भेटूया उद्या सकाळी. Good night.
Good morning दोस्तो. सकाळी 4 वाजताचा अलार्म मी बंद करून परत एकदा झोपली होती आणि फायनली 5-10 मिनिटानंतर मी उठली. उठल्यावर पहिले तर माझे डोळे उघडतच नव्हते, कारण मी रात्री लेट झोपली होती. तुम्ही जर लवकर उठायचा प्लॅन करत असाल तर मी सांगत आहे, रात्री लवकर झोपा. खूप इम्पॉर्टंट आहे पूर्ण झोप घेणं, नाही तर दिवसभर तुम्हाला झोप झोप वाटणार. मी तर डोळे बंद करूनच बाहेर आली होती आणि बाहेर येऊन बघते तर मम्मी ऑलरेडी उठलेली होती. मग मी डोळे बंद करूनच माझे सकाळचे इम्पॉर्टंट कामं आटपून घेतले, ब्रश करून घेतला. एक गोष्ट जी मला करायची होती ती म्हणजे उठल्या उठल्या थंडगार पाण्याने तोंड धुवायचं होतं. त्यांनी पटकन झोप चालली जाते आणि तसंच माझ्यासोबत पण झालं. उठल्या उठल्या सगळ्यात आधी गरम पाणी जर पिलं तर ते वेट लॉससाठी चांगलं असते असं मी ऐकलं आहे, त्यामुळे मी पण गरम पाणी पिलं. इतकी सकाळ होती, अजून पण सूर्य निघाला नव्हता आणि बाहेर इतका अंधार होता आणि इतकी शांतता होती. असे दृश्य मला क्वचितच दिसतात, त्यामुळे मी तर हा टाइम मस्त एन्जॉय करत होती.
दोस्तो, सो मी डिसाईड केलं की आता सगळं इतकं चांगलं चांगलं होतच आहे तर लगे हात मेडिटेशन पण करून घ्या. सो आता मी करणार आहे 10 to 15 minutes meditation.
आपला दिवस सुरू करायच्या आधी, दिवसाची सगळी कामं सुरू करायच्या आधी सकाळी जर आपण मॉर्निंग ॲफर्मेशन्स ऐकले, लिहिले किंवा म्हटले ना, तर आपला दिवस खूप चांगला जातो, एकदम positive जातो. आणि ही गोष्ट मी स्वतः एक्सपिरियन्स केलेली आहे. हे वर्ष जेव्हापासून सुरू झालं आहे तेव्हापासून मी रोज सकाळी ॲफर्मेशन्स लिहिते. एव्हरी डे नाही पॉसिबल होत, एखाद्या वेळेस स्किप पण होतात, पण ज्या दिवशी पण मी हे लिहिते ना त्या दिवशी माझा डे खूप चांगला, वेल ऑर्गनाइज, प्रोडक्टिव्ह जातो. सो मॉर्निंग ॲफर्मेशन्स आपण का लिहायला पाहिजे? आपला पुढचा दिवस, आपला पूर्ण दिवस कसा आपल्याला स्पेंड करायचा आहे ते आपण आधीच जर मनात ठरवलं आणि ते लिहून काढलं तर आपल्या ब्रेनला ना ती कमांड मिळून जाते आणि आपला दिवस तसा जातो. फॉर एक्झाम्पल, मला खूप निगेटिव्ह थॉट्स येतात, सो मी सकाळी लिहित असते I will be positive, I will think positive. आणि ऑनेस्टली मला दिवसभर निगेटिव्ह थॉट्स येतात, बट माझ्या माइंडमध्ये ते असतं की नाही, मला दिवसभर positive राहायचं आहे, हे मी सकाळी ठरवलं होतं. सो मी ते निगेटिव्ह थॉट्सकडे लक्षच देत नाही. आणि या एका गोष्टीने मला मागच्या 6 महिन्यांमध्ये खूप हेल्प केलेली आहे. सो ही गोष्ट मी पुढच्या 6 महिन्यांमध्ये पण कंटिन्यू करणार आहे आणि मी तर तुम्हाला पण हे एकदा ट्राय करायला सजेस्ट करेन.
दोस्तो, I hope तुम्हाला ऐकू येते बर्ड्सचा आवाज. इतके मस्त पंछी असे चू चू करत आहेत, मला तर खूप मस्त वाटतंय. 6 वाजले आहेत आणि मी टेरेसवर आली आहे कारण की मला वॉक करायची आहे आणि थोडीशी एक्सरसाइज पण करायची आहे. आणि मी जास्त काही वेळ करणार नाही आहे, 30 मिनिट्स वॉक करणार आहे आणि 10-15 मिनिट एक्सरसाइज करणार आहे, कारण की मला आता 3-4 दिवस झाले आहेत हे सुरू करून. सो मला माझ्या बॉडीला जास्त स्ट्रेस नाही द्यायचा आहे, त्यामुळे मला स्लो अँड स्टेडीलीच माझं स्टॅमिना, माझी एनर्जी वाढवायची आहे. सो आता सध्यासाठी इतकंच करूया. तर येस, आता मी मॉर्निंग ॲफर्मेशन्स लावणार किंवा मग मस्त मराठी सॉंग्स लावून वॉक करणार. तर चला.
सकाळ सकाळी इतक्या शांततेत मस्त बर्ड्सच्या आवाजासोबत वॉक करायची मजाच वेगळी असते आणि ती मी आज एक्सपिरियन्स केली. एक्सरसाइज करायचा मला खूप कंटाळा येतो आणि म्हणून मला ही गोष्ट सकाळीच आटपून घ्यायची होती, कारण दोस्तो मी जरी संध्याकाळवर ढकलत गेली ना मग तर मी बिलकुलच करत नाही, म्हणून मी सकाळीच आटपून घेतली. एक्सरसाइज केल्यावर थंडगार पाणी पिल्यानंतर जो मला सुकून मिळाला आहे तो मी तुम्हाला एक्सप्लेनच करू शकत नाही.
दोस्तो, मला आंघोळीच्या आधी ब्रेकफास्ट करायला बिलकुल आवडत नाही. ते आपल्या शरीरासाठी पण चांगलं नसतं आणि इतकी एक्सरसाइज केल्यावर जो घाम होता त्या अंगाने तर मी काही खाणारच नव्हती. म्हणून मी मस्त आंघोळ केली, माझ्या डेसाठी रेडी झाली, मस्त टाईम घेऊन माझं मी स्किन केअर केलं. आणि मग गेली मी माझा चहा बनवायला. आता बघा, सकाळी काहीही असो, कितीही मी हेल्दी राहायचं ट्राय केलं तरीही सकाळचा चहा मी स्किप नाही करू शकत. खरं सांगू तर मी सकाळी काहीही तिखट खायच्या आधी मला गोड खायची सवय आहे, माझ्या गळ्याला खूप त्रास होतो. नाहीतर तुम्ही मला याचं ऑल्टरनेटिव्ह दिलं, फॉर एक्झाम्पल नारळ पाणी, तर मी चहा स्किप करू शकते. पण आज काय माझ्याजवळ नारळ पाणी नव्हतं, त्यामुळे मग मी चहासोबत टोस्ट खाल्ला. मम्मीने ना आज पोहे बनवले होते आणि मला सांगा, तुमच्यापैकी कोणाकोणाला पोह्यांवरती किसलेलं खोबरं टाकून खायला आवडते? मला आणि माझ्या मम्मीला तर खूप आवडते. मग मी आणि मम्मीने ना मस्त गप्पा मारत मारत आमचा ब्रेकफास्ट एन्जॉय केला आणि बस, हा होता माझा मॉर्निंग रुटीन. कारण याच्यानंतर तर मी माझे बाकीचे कामं करायला सुरुवात केली आणि आज तर मी 10 वाजताच सुरू केलं होतं, 10 पण वाजायचे होते आणि माझ्याजवळ खूप टाईम होता माझे सगळे कामं संपवण्यासाठी.
ओके दोस्तो, that's it for today's video. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. मला खूप दिवसांपासून हे ट्राय करायचं होतं आणि हळूहळू असेच मॉर्निंग रुटीन्स आणि न्यू न्यू चॅलेंजेस येणार आहे तुमच्याजवळ माझ्या video through. So stay tuned for that. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe to my channel and I will see you guys in my next video. Bye.